आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव सम्यक दयानंद आवाडे.
हां, कुठे राहता आपण?
अं, मी बेसिकली अमरावतीला असतो, अमरावती, महाराष्ट्र.
हां हां
अ, इथे जॉब करायला आलो होतो. जॉब करत असताना अ, इथे इथून जात असताना मला मॉडर्न होमिओपॅथीबद्दल माहिती पडलं.
हां कोल्हापूर.
त्याच्या आधी मला मॉडर्न होमिओपॅथीच्या आधी मी ट्रीटमेंट ॲलोपॅथी आणि अ, अ, दोन तीन प्रकारचे डॉक्टर जे आहे आमच्या लोकल, त्यांची मेडिसिनची.
कोणत्या आजारासाठी?
मला एक्जिमा झाला होता
हां
आणि साधारणतः पंधरा ते वीस वर्षापासून तो एक्जिमा होता.
हां
मग ट्रीटमेंट घेता घेता मला ॲलोपॅथीची सुरुवातीला मला कोणी सजेस्ट केलं की ॲलोपॅथीची औषध घ्या. त्याच्यामुळे अमरावतीला आम्ही डॉक्टर आहे स्किन स्पेशलिस्ट, त्यांची आम्ही औषध घेतली. मग ते औषध घेत असताना त्याला मला काही दिवसांनी मग त्यांनी ट्रीटमेंट केली सहा एक महिने, अ, खूप त्रास व्हायला लागला त्या ॲलोपॅथीचा. म्हणजे स्टेरॉइड ॲक्च्युली त्यांनी दिले. स्टेरॉइडमुळे मला अ, त्याची साईड इफेक्ट खूप जाणवले. त्याच्यामध्ये वोमिटिंग, मायग्रेन, त्याच्यानंतर पित्त व्हायचं सारखं, सर्दी व्हायची, एन्व्हायरमेंटल चेंज झाला की त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा शरीरावर आणि itching पण खूप जास्त व्हायची. itching झाल्यानंतर मग अ, त्याच्यानंतर मी ते स्किप केले ॲलोपॅथी. अ, त्याच्यानंतर मग अ, आमच्या लोकल जे डॉक्टर आहे त्यांना त्यांनी होमिओपॅथी मेडिसिन सजेस्ट केली अमरावतीला, पण ती लोकल होती.
अमरावतीमध्ये.
मग ते काही एवढं स्पेशलिस्ट वगैरे काय नव्हतं, ते त्यांना काही समजलं नाही. मग त्यांनी पण चुकीच्या पद्धतीने मला ट्रीटमेंट दिली. मग ती अ, ती घेतल्यानंतर अ, त्यांनी पण खूप जास्त त्रास त्रास व्हायला लागला. साईड इफेक्ट त्यांनी पण मला जाणवले. म्हणजे माझी सर्दी वगैरे आहे ते कमी झालं, पण स्किनवर खूप जास्त त्याचा इम्पॅक्ट झाला. स्किन पूर्ण डॅमेज झाली, स्किन ड्राय व्हायची, त्रास व्हायचा, एन्व्हायरमेंटल परत चेंज, परत मायग्रेन, परत वोमिटिंग. मग अ, खूप वैतागून
एक्जिमा जो होता म्हणजे नेमकं काय होत होतं त्यावेळेला?
अ, त्याच्यामुळे itching व्हायची मला पायाला आणि itching झाल्यानंतर तिथून अ, पाणी सुटायचं, खाज खूप यायची, पाणी व्हायचं आणि अनइझी,
हां, म्हणजे खाज खूप यायची आणि खाजवल्यानंतर पाणी व्हायचं. हां, आणि त्यानंतर त्याचे रंग बदल वगैरे झालेला त्याचा.
हां, रंग बदल वगैरे झाला होता.
हां हां
अनइझी फील व्हायचं, म्हणजे it is it is very you know critical situation for me. त्याच्यामुळे मग नंतर अ, त्याच्या इथे कोल्हापूरला माझी शिफ्ट झाली, जॉईनिंग झाली.
आपण काय काम करता?
अ, मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे आयशर आयशर मोटरमध्ये.
इंजिनियर. हां हां
अ, खूप त्रास व्हायला लागला. मग इथून माझं इथे जवळच पी जी होता, त्याच्यामुळे इथून जात असताना मला दिसलं की होमिओपॅथी आहे, Modern Homeopathy. मग मी अ, इथे थोडं सर्च केलं नेटवर, मग रिव्ह्यूज वगैरे व्ह्यूज वगैरे खूप छान होते. मग अ, तुमच्याशी भेटलो, तुमच्या तुम्ही मला सजेस्ट केलं की मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट तुम्ही घ्या. साधारणतः सर डॉक्टर तीन तीन महिन्यातच मला अगदी पॉझिटिव्ह रिझल्ट आले की पूर्ण माझं ते एकदम व्हॅनिश झालं आणि वेट पण खूप जास्त गेन व्हायला लागलं.
हां वेट म्हणजे आधी आधी अगोदर वेट कमी होतं.
आधी मी खूप बारीक झालो होतो, त्याच्यामुळे खूप मेंटली पण डिस्टर्ब झालो होतो, फिजिकली पण डिस्टर्ब झालो होतो.
हां,
मग ही औषध कंटिन्यू केल्यानंतर मला खूप
मग ते आपलं औषध चालू केल्यानंतर काय झालं? कोरडेपणा आला त्याचा?
हां, पूर्ण एकदम स्किन चांगली व्यवस्थित व्हायला लागली, ड्राय व्हायला लागली, इचिंग कमी झालं, पाणी पण कमी सुटायला लागलं.
हां, हां. हां.
त्याच्यामुळे मी फ्रेश म म्हणजे जशी जशी मेडिसिन घेत गेलो, फ्रेश होत गेलो मी. मग आता कंटिन्यू साधारणतः दीड वर्ष मला झालेलं आहे. माझं पूर्ण एक्झिमा व्हॅनिश झालेलं आहे.
बरोबर.
मायग्रेन पण नाही होतं आहे, स्किन एलर्जी पण पूर्ण व्हॅनिश झालेली आहे. फक्त त्याला थोडासा अ, डाग आहे, तो निघून जाईल, तो पण निघून जाईल.
हां, तो पण जाईल. तो पण ट्रीटमेंट थोडा काळ कंटिन्यू करावा लागेल.
हां हां कंटिन्यू घेतल्यानंतर निघून जाईल तो.
पूर्णपणानं आपण बरे व्हाल.
हो हो.
हां, ओके, धन्यवाद.